आतापर्यंत खैरे मुस्लिम समाजाविषयी कसा गरळ ओकत होता, आता का पुळका आला खैरेला? हाच म्हणत होता की हिरवा हिरे साप, यांना ठेचा, यांना हाना, यांना मार. आता काही समाज विसरला काय? ते मला वाटतं ज्यावेळेस माणसाच्या पायाखालची वाळू सरकते त्यावेळेस हे मनुष्य असे खोटे नाटे हे व्हिडिओ टाकीत असतात. आज मतदानाचा दिवस आहे आणि मला वाटतं इतके दिवस प्रचार केला आणि या प्रचारामध्ये मी सांगितलं की एकदम सगळ्या मतदाराचा हा पाठिंबा आहे आणि आज सगळे मतदार धनुष्यबाण या निशाणीवर बटन दाबून प्रचंड मत मला देतील असं मला विश्वास आहे.
प्रचार करताना बरेच आरोप प्रत्यारोप झाले. काल पासून तुमच्या विरोधात काहीतरी एक अफवा पसरली असा तुमचा आरोप आहे, नेमकी काय?
अफवा म्हणजे खोटी अफवा आहे की भाजपना खैरेला पाठिंबा, हे खोडसळपणा आहे. यांच्या पायाखालची वळू सरकली, असं काही होत नाही. काल तक्रारसुद्धा अतुल सावे असते, भागवत कराड असेल, यांनी शिरीष बोराळकर असेल, यांनी तक्रार केली आहे कुठलं तरी यूट्यूबचं चॅनल. ते मला वाटतं ज्यावेळेस माणसाच्या पायाखालची वाळू सरकते त्यावेळेस हे मनुष्य असे खोटे नाटे हे व्हिडिओ टाकीत असतात.
बरं, काल चंद्रकांत खैरे यांनी कदीर मौलाना यांची भेट घेतली. यापूर्वी ते एकमेकांवर आरोप करायचे, या भेटीला कसं पाहता?
मी सांगतो ना की खैरे कदीर मौलानाच नाही, सगळ्याच्या भेटी आपण बघितल्या असेल. काही खैरेचं सध्या तुम्हाला सांगतो जे हिंदुत्व आहे हे बेगडी हिंदुत्व आहे. आपल्या लक्षात आलं असेल की आतापर्यंत खैरे मुस्लिम समाजाविषयी कसा गरळ ओकत होता, आता का पुळका आला खैरेला? खैरेला असा काय चमत्कार झाला की ह्या निवडणुकीला कधी खैरे ईदग्यात जात नव्हता रमजानीच्या पवित्र सणाला तो काहीची काही बोलायचा, आता इतका काही बोलतो की त्याला म्हणजे मुस्लिम समाज काही विसरला का सगळं? हाच म्हणत होता की हिरवा हिरे साप, यांना ठेचा, यांना हाना, यांना मार. आता काही समाज विसरला काय? समाजाच्या सगळ्या लक्षात आहे कोण काय बोलतं.